मुंबई आणि आसपासच्या एम एम आर रिजनला अखंड वीज पुरवठा उपलब्ध करून देणाऱ्या महत्त्वाकांक्षी मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्पाने आता चांगलाच वेग घेतला आहे. या प्रकल्पाअंतर्गत संबंधित शेतकरी आणि जमीन मालकांना मोठा मोबदला मिळत असल्याने जमीन मालक स्वतःहून पुढे येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून शहापूर तालुक्यातील सुरेश तुकाराम राऊत या जमीन मालकाला घसघशीत मोबदला प्र प्राप्त झाला आहे. शहापूर तालुक्यातील जंगल परिसरात सुरेश राऊत यांच्या मालकीची जमीन होती. तिच्या मोबदला मिळवून देण्यासाठी मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनीही विशेष प्रयत्न केले आणि सुरेश राऊत यांना हा मोबदला मिळवून दिला. गेल्या दशकभरात मुंबईसोबतच त्याच्या आसपासच्या महानगर परिसर अर्थातच एम एम आर रिजनमध्ये पायाभूत सुविधांचा अत्यंत वेगाने विकास होतोय. परिणामी या भागामध्ये औद्योगिक आणि रहिवासी अशा दोन्ही क्षेत्रांमध्ये क्षेत्रांमध्ये प्रचंड अशी वाढ झाल्याने विजेची मोठी मागणी पाहायला मिळत आहे. वाढता वीज वापर लक्षात घेता अशावेळी या ठिकाणी अखंडित वीज उपलब्ध असणे ही काळाची गरज बनली आहे. ही गरज ओळखूनच केंद्र सरकारने ऊर्जा मंत्रालयातर्फे मुंबई ऊर्जा मार्ग हा आंतरराज्यीय महत्त्वाकांक्षी प्रकल्प उभारण्यास सुरुवात केली आहे. याच प्रकल्पांतर्गत शहापूर तालुक्यातील जंगल परिसरात सुरेश तुकाराम राऊत यांची जमीन होती. त्यावर आवश्यक ती शासकीय कारवाई करून देण्यासाठी आवश्यक सहकार्य करण्यासह मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्प अधिकाऱ्यांनी राऊत कुटुंबियांना हा मोबदला मिळवून देण्यासाठीही विशेष प्रयत्न केले. ज्याद्वारे ज्याद्वारे राऊत यांना मंजूर झालेल्या मोबदल्याच्या रकमेचा धनादेश मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्पाचे अधिकारी सुरजित नारायणन यांच्या हस्ते राऊत कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात आलं. त्याबद्दल संपूर्ण राऊत कुटुंबियांनी जोरदार आनंद व्यक्त करण्यासह मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्प आणि सरकारचे आभार मानले. तसेच मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्प अधिकाऱ्यांनी मोबदल्याबाबत आपल्याला दिलेला शब्द शंभर टक्के पाळल्याची भावना सुरेश राऊत यांनी यावेळी व्यक्त केली.
नमस्कार, मी सुरेश तुकाराम राऊत, राहणार वाळकस. माझं शिक्षण एम एस स्टेनो इतकं झालेलं आहे. सर, काय झालं माहिती आहे का, मी एक बारापासून तर जवळजवळ चार चार दोन हजार चोवीसपर्यंत जवळजवळ चार महिने म मी प्रस्तावाच्याच पाठीमागे होतो आणि प्रस्ताव मी प्रकल्प अधिकाऱ्यांना सांगायचो का बाबा साहेब, हे माझा प्रस्ताव वाचा, याच्यात जरासंसुद्धा गफलत किंवा चुकीचा असेल तर मला काही देऊ नका, एकही रुपया देऊ नका. अशा पद्धतीत त्यांचा प्रस्ताव ब बऱ्याच ठिकाणी पडताळण्या झाल्या, सगळं हे झालं. माझ्या माझ्या पंचनामे प जाब जबाब सगळ्या सगळ्या प्रक प्रकारे जे जे होते त्या प्रकारे सगळं झालं आणि फायनल प्रांत अधिकाऱ्याने एक आदेश सोडला का चार चार दोन हजार चोवीसला जे मला प्रांत अधिकाऱ्यांनी ऑर्डर दिली आणि त्या ऑर्डरमध्ये प्रांत अधिकाऱ्यांनी सांगितलं का हे घ्या तुम्हाला लेटर, हे लेटर घेऊन तुम्ही ऊर्जामध्ये जावा आणि ऊर्जामध्ये द्या, ते कोणत्याही परिस्थितीत तुमचं हे मंजूर करणार, कारण माझा तसा आदेश आहे. आणि त्या आदेशावर जवळजवळ माझं त्यांनी एक अप्रोल झालं आणि अप्रोलचं मला तिथे मी ज्या ज्या वेळेस प्रकल्प कार्यालयात जायचो त्या त्यावेळेस त्याने मला दाखवलं का ब राऊत सर हे कसं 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 अप्रोल झाले, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुम्हाला दोन दिवसात डी डी देईल, दोन दिवसात डी डी देईल. सर पंधरा प दिवस झाले तरी दोन दिवसांनी डी डी घेत, कारण त्यांच्या प्रोसेस चालू होती. आणि असं करता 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 दोन दिवस करता करता अचानकपणे सुरजित सर, अंकित सर एका पाठोपाठ येऊन जे मला डी डी देतो असं सांगितलं होतं आणि खरोखर डी डी घेऊन आले, हे मला एक स्वप्न पडल्यासारखं वाटलं. आणि अंकित सरांनी, सुरजित सरांनी माझ्या हातात जो डी डी दिला, मला एवढा भरभरून आलं का मला तो डी डी न घेता मी सांगितलं माझ्या धर्मपत्नीकडे द्या, आणि तिला पण जो आनंद झाला असेल तो आता मी काय सांगू शकणार नाही. अशा पद्धतीत आम्हाला भरपूर आनंद झाला आणि त्यांनी दिलेला जो शब्द होता तो शंभर टक्के शंभर टक्के तंतोतंत त्यांनी पाळला.
याच्या
या
याच्यामध्ये फक्त नाव सांगा की कोणा कोणाचे तुम्ही आभार मानाल.
मी याच्यात प्रथमतः मला जी व्यक्ती भेटली ती म्हणजे सुरजित नारायणन साहेब, आणि ह्याच साहेबांनी मला जो पूर्ण दरवाजात जो विश्वास दिला तो शेवटपर्यंत विश्वास टिकून राहिला. आज पण त्यांच्या मोबाईलमध्ये माझं लेटर लेटर छोटे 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 असे प प टाईप केलेले ह्या भेटतील तुम्हाला. आणि त्याच्यानंतर अंकित सरांची मी जिथे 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 भेट घेतली तिथे अंकित सरांनी मला मस्तपैकी आधार दिला आणि मी जास्तीत जास्त आणि प निनाद पितले साहेबांनी एकच दिवस भेटले पण ते तुम्हाला कोणताही अडथळा येणार नाही हा एक विश्वास दिला. हे तीन लोक माझ्या एक याच्यात आली आणि त्यांनी शंभर टक्के पूर्ण केला.
धन्यवाद.
नमस्कार, मी सुप्रिया राऊत. अं, माझ्या मिस्टरांचं खूप प्रयत्न चालू होतं या जमिनीचा मोबदला भेटण्यासाठी आणि आज तो मोबदला भेटला. त्याच्यासाठी मी खूप सरांचे सगळ्या म्हणजे जेवढ्या सरांनी त्यांना विश्वास दिला होता, शब्द दिला होता, तो पाळला, त्यांचे खूप मी आभारी आहे. आणि अं, म्हणजे खूप प्रयत्नाला यश आलं आणि आज ते माझ्या घरी आलेत मला डी डी देण्यासाठी, तर त्यांचे खूप मी आभार मानते. आणि असं असं समजता का माझ्या घरी देवच आलेत.